द्यूतात हरलेले पांडव 12 वर्षांचा वनवास भोगत असताना एकदा draupadi एकटीच आहे, तिचं रक्षण करण्यासाठी तिच्या 5 पतीपैकी कुणीही जवळपास दिसत नाही. ही संधी साधून जयद्रथानं तिचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी त्याच्या मनामध्ये हा विचार आला नव्हता की draupadi ही आपल्या बायकोच्या भावांची पत्नी, ती आपल्यासाठी वयानं आणि मानानं सुद्धा मोठी आणि नात्यानं तर आपल्यासाठी थोरल्या बहिणीसारखी. तेव्हा तिची अभिलाषा धरून तिचं अपहरण करणं आपल्यासाठी योग्य नाही, हा विचार त्याच्या मनामध्ये मुळीच आला नाही. पण अर्थातच त्याचा हा प्रयत्न फसला. पांडवांच्या लक्षात ह्या जयद्रथानं केलेली ही आगळीक लगेच आली आणि त्यांनी जयद्रथाला पकडलं, त्याला बंदी बनवलं. bhim तर त्याला ठार करायला निघाला होता, पण तेवढ्यात तिथं आलेल्या युधिष्ठिरानं, पापभीरू धर्मभीरू अशा धर्मराज युधिष्ठिरानं भीमाला थांबवलं. तो म्हणाला की jayadrath हा आपल्या बहिणीचा, चुलत बहिणीचा पती, त्याला ठार करून आपल्या बहिणीला विधवा करणं आपणाला शोभत नाही, तेव्हा याच्यावर दया करा, याला सोडून द्या. भीमाचा नाईलाज झाला, त्यानं जयद्रथाला सोडून दिलं. अर्थात तो म्हणत राहिला की अरे धर्मा, हा jayadrath अत्यंत नीच आहे, याला नात्यांची ओळख नाही. पण नाईलाजानंच केवळ धर्मराजाच्या आज्ञेमुळं जयद्रथाला त्यानं भीमानं जीवदान दिलं. पण तरीसुद्धा jayadrath अपमानित झाला होता. भीम तर म्हणालाच होता की जयद्रथावर दया करण्यापेक्षा एखाद्या विषारी नागावर दया करणं अधिक चांगलं. पण धर्मराजापुढं त्याचं काही चाललं नाही आणि जयद्रथाला त्यानं सोडून दिलं, त्याला ठार केलं नाही. पण ठार जरी केलं नसलं तरीसुद्धा जयद्रथाचा झालेला हा अपमान तो कधीच विसरला नाही आणि जन्मभर त्यानं या अपमानाचा सूड घेण्याचा त्याच्या मनामध्ये विचार सतत चालू राहिला. आणि भीमाचे शब्द खरे करण्यासाठीच की काय, नात्यांची ओळख न ठेवता त्यानं kurukshetra वरील chakravyuh युद्धाच्या वेळी abhimanyu ला अत्यंत परिणामकारकपणे एकटं पाडून आणि शेवटी त्याच्या मस्तकावर पाठीमागून आघात करून त्याला ठार केलं. नात्यांची ओळख तर कुणीच ठेवली नव्हती. kauravas ठेवली नव्हती, pandavas ठेवली नव्हती. नात्यांच्या चिंध्या kurukshetra वर सर्वत्र इतस्ततः विखुरल्या गेल्या होत्या. त्यामुळं जयद्रथानंच नात्यांची ओळख ठेवली नाही असं म्हणायचं काही कारण नाही. kurukshetra वर ज्यावेळी chakravyuh युद्ध सुरू झालं आणि abhimanyu नं त्यामध्ये प्रवेश केला, त्यावेळी त्याचं रक्षण करण्यासाठी bhim, नकुल, सहदेव, युधिष्ठिर हे त्याचं संरक्षण कवच बनून त्याची पिछाडी सांभाळत होते. पण जयद्रथानं अत्यंत परिणामकारकपणे या चारही pandavas abhimanyu पर्यंत पोहोचू दिलं नाही. त्यांची मदत abhimanyu ला होऊ नये अशा पद्धतीनं तो pandavas रोखून धरत होता. तो त्याला असं वरदान होतं म्हणतात की भगवान शंकरांनी त्याला वरदान दिलेलं होतं. असं म्हणतात की एक वेळ तो चार pandavas अत्यंत परिणामकारकपणे नामोहरम करू शकेल, त्यांना परास्त करू शकेल, त्यांना अडवू शकेल, त्यांचा पराभव करू शकेल. भगवान शंकरांनी ही वरदान दिल्याची गोष्ट खरी असेल खोटी असेल देव जाणे, पण सुडाची इच्छा हीच एक अत्यंत प्रभावी अशी शक्तीचा स्रोत असते. त्यासाठी अशी शक्ती मिळण्यासाठी सुडाची प्रबळ इच्छा मनामध्ये असणं हीच एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. आणि जयद्रथाच्या मनामध्ये ही pandavas चा सूड घेण्याची इच्छा अगदी प्रबळ होती. त्यामुळं त्यानं सगळ्याच pandavas, चारही pandavas abhimanyu पर्यंत पोहोचू दिलं नाही आणि abhimanyu एकाकी पडत गेला, एकटा पडत गेला. आणि ज्यावेळी तो पूर्णपणे एकटा पडून सहाव्या chakravyuhaच्या चक्रामध्ये, chakravyuhaच्या वर्तुळामध्ये पोहोचला, त्यावेळी तो अत्यंत थकलेला होता. त्याच्यावर सर्व बाजूनी kauravamधील 6 महारथींनी, 7 महारथींनी एकाच वेळी सर्व बाजूनी हल्ला केला आणि थकलेल्या abhimanyu ला सर्व बाजूनी शस्त्रांनी जराजर्जर करून सोडलं. आणि abhimanyu ज्यावेळी जमिनीवर कोसळू लागलेला होता त्यावेळी जयद्रथानं त्याला पाठीमागून त्याच्या मस्तकावर आघात केला आणि abhimanyu मृत्युमुखी पडला. जयद्रथानं त्याचा सूड पूर्ण केला होता.
ही वार्ता ज्यावेळी अर्जुनाला समजली त्यावेळी तो दुःखी झाला, त्याचबरोबर क्रोधित सुद्धा झाला आणि त्यानं त्याचवेळी अशी प्रतिज्ञा केली की मी उद्या सूर्यास्त होण्यापूर्वी जयद्रथाचं मस्तक धडावेगळं करीन आणि जर मी असं केलं नाही तर मी स्वतः अग्निप्रवेश करेन आणि देहत्याग करीन. त्याची ही प्रतिज्ञा होताच पांडव शिबिरामध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आणि कौरव शिबिरामध्ये आनंदाची लहर. उद्याचा दिवस, 14वा दिवस kurukshetraवरील अत्यंत महत्त्वाचा ठरणार होता. पांडवांना काहीही करून जयद्रथाला ठार करील अर्जुन अशा पद्धतीनं व्यूहरचना करायची होती आणि कौरवांना फक्त एकच गोष्ट करायची होती की कसंही करून जयद्रथाला सर्व ताकदीनिशी वाचवायचं होतं. आणि जर jayadrath वाचला, अर्जुनाला त्याची प्रतिज्ञा पूर्ण करताच आली नाही तर युद्धाचा निर्णय 14व्या दिवशीच होत होता, कारण अर्जुनाला अग्निप्रवेश करावा लागणार होता आणि मग पांडव अत्यंत दुबळे झाले असते आणि मग त्यानंतर पुढं त्यांनी युद्ध केलंही असतं, पण त्यामध्ये यशस्वी ते किती झाले असते याची खात्री नव्हती. त्यामुळं 14वा दिवस युद्धाचा हा अत्यंत महत्त्वाचा ठरणार होता आणि कौरव सर्व ताकदीनिशी जयद्रथाचं रक्षण करणार हे तर स्पष्ट होतं. दिवस 14वा उजाडला आणि युद्धाला सुरुवात झाली. सकाळपासूनच अर्जुन kurukshetraवर आपला रथ सगळीकडं shrikrishnaला घेऊन जायला सांगत होता आणि तो वेगवेगळ्या योद्ध्यांना आव्हान सुद्धा देत होता. त्यांना म्हणत होता, त्यांना विचारत होता त्याच वेळी की jayadrath कुठं आहे. जयद्रथाचं रक्षण करण्यासाठी सगळी कौरव सेना सज्ज झालेली होती. त्याचं रक्षण करण्यासाठी अश्वत्थामा होता, शल्य होता, स्वतः duryodhan दुःशासन त्याचं रक्षण करत होते आणि त्या संरक्षण कवचाच्या बाजूला आजूबाजूला karna अर्जुनाला आव्हान देण्यासाठी फिरत होता. त्यामुळं जयद्रथापर्यंत पोहोचू नये अर्जुन ही काळजी कौरव सेना पूर्णपणे घेत होती. shrikrishna अर्जुनाला सगळ्या kurukshetraवरील रणांगणावर फिरवत होता, त्याचा रथ घेऊन जात होता आणि अर्जुनाने इतर कुठल्याही योद्ध्याला आव्हान न देता केवळ आपला रथ जयद्रथापर्यंत कसा पोहोचवायचा याची विवंचना shrikrishna करत होता. काहीही करून त्याला अर्जुनाला वाचवायचं होतं. अर्जुनापुढं jayadrath त्याच्या पुढं येईल अशा पद्धतीनं त्याला आपला रथ हाकायचा होता. मध्यान्ह उलटली, संध्याकाळ होत आली, तरीसुद्धा जयद्रथापुढं arjun उभा राहिला नव्हता. आणि संध्याकाळ झाली. दिवस आता मावळ तिकडं झुकला. दिवस मावळणार, अगदी क्षितिजाला हातभर अंतरावर सूर्य आला होता आणि अचानक सूर्य दिसायचाच बंद झाला. सूर्यास्तच झाला असं वाटू लागलं. त्यामुळं सूर्यास्त झाला, आता युद्ध थांबायची, आजच्या दिवसाचं युद्ध संपलं, असंच वातावरण सगळीकडे पसरलं kurukshetraवर. कौरव सेनेमध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण पसरलं, कौरव सेनेमध्ये दुःखाचं. आणि आता duryodhan, दुःशासन हे पुढं आले. duryodhan तर अर्जुनाला हिणवू लागला, म्हणू लागला की कुंतीपुत्रा, आता अग्निप्रवेश कर आणि तुझी प्रतिज्ञा पूर्ण कर, युद्ध आजच्या दिवसासाठी संपलं आहे. तेव्हा arjun shrikrishnaच्या रथावरून खाली उतरला. त्यानं आपलं गांडीव धनुष्य जमिनीवर ठेवलं आणि चिता रचण्याचं काम सुद्धा सुरू झालं. आणि आज अजूनपर्यंत दिवसभरात अजूनपर्यंत जो jayadrath अर्जुनापुढं आला नव्हता तो jayadrath कौरव सेनेच्या अग्रभागी आला आणि खदखदून हसू लागला. आता त्याचा जीव वाचला होता, सूर्यास्त झाला होता, असंच वातावरण सगळीकडे पसरलेलं होतं. आणि तेवढ्यात आश्चर्य म्हणजे ढगांचं आच्छादन दूर झालं आणि क्षितिजावर टेकलेला सूर्य झळाळून उठला. आणि shrikrishnaनं जयद्रथाकडे बोट दाखवत तो म्हणाला, अर्जुना उठ, हा बघ सूर्य आणि हा jayadrath. क्षणाचाही विलंब न लावता अर्जुनानं आपलं गांडीव धनुष्य उचललं आणि आपल्या धनुष्यातून त्यानं बाण सोडला आणि जयद्रथाचं शिर धडा वेगळं केलं. सूर्य अस्ताला पावत असताना सूर्याच्या झळाळत्या किरणामध्ये आकाशात उंच उडालेलं जयद्रथाचं मुंडकं आकाशातील शेवटची सूर्यास्ताची किरण झेलत kurukshetraवरील धुळीत पडलं. अर्जुनाची प्रतिज्ञा पूर्ण झाली होती. पांडव तरले होते. abhimanयुचा सूड घेण्यात arjun यशस्वी ठरला होता आणि जयद्रथाचा वध यशस्वीपणे करणं अर्जुनाला शक्य झालं होतं. धन्यवाद.